बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, bhartiy boddh mahasabheचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. शहीद somnathSuryawanshi. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. शहीद somnathSuryawanshi अमर रहे, अमर रहे. शहीद somnathSuryawanshi अमर रहे, अमर रहे. शहीद somnathSuryawanshi अमर रहे, अमर रहे. भारतीय संविधानाचा.
parbhani येथील savidhan प्रतिमेच्या अवमानाचा, parbhani येथील savidhan प्रतिमेच्या अवमानाचा, parbhani येथील savidhan प्रतिमेच्या अवमानाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी शहीद सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे, अमर रहे.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे, अमर रहे.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय
अमर रहे, अमर रहे. विजय असो. विजय असो. भारतीय संविधानाचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी.
संविधानाचा अपमान करणाऱ्या हरामखोरांचा विजय असो, विजय असो. संविधानाचा अपमान करणाऱ्या हरामखोरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी
विजय असो. अमर रहे, अमर रहे.
जय हो.
उघडा दार उघडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. संविधानाचा अपमान करणाऱ्या हरामखोरांचा, संविधानाचा अवमान करणाऱ्या हरामखोरांचा, संविधानाचा अवमान करणाऱ्या हरामखोरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
त्याने 5 जणांना जाऊ द्या पहिले पुढं.
पाच काय
सगळे जण जाऊ द्या.
आपण फक्त तहसीलदार साहेबांना दरवाजा बंद करायला नाही पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहेब जाऊ द्या. हो साहेब, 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 साहेब.
थांबून जा राजूदा,
साहेब जाऊ द्या ना. साहेबांना भेटत आहे ना.
साहेबांना जाऊ द्या. बस बस बस. अमरनाथ, अमरनाथ, थांबून जा आपण. दादा अमरनाथ जा तुम्ही, बस बस थांबून जा आपण. पवनदा जा तुम्ही. बस बस बस, राहू दे ना. जाऊ दे ना. अरे जाऊ दे ना. आपली माणसं. कसं आहे, त्यांची ड्युटी आपल्याला ऐकायला लागेल ना.
आपके तरफ से साहब उनको अपेक्षा है कि जो निवेदन दिया गया है इसको जल्द से जल्द फॉरवर्ड करके कार्रवाई की जाए.
हे सर्व सामाजिक स्तरातून आलेल्या प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी त्यांच्या तुमच्या प्रती आहे आणि एक जे सामाजिक संघटना आहे bhartiy boddh mahasabha, या दोन्ही मिळून तुम्हाला निवेदन सादर करत आहे. तुमच्या स्तरावर जे कारवाई होत असेल तर तुम्ही
ते जलद गतीने कारवाई झाली पाहिजे. आतापर्यंतचा जो काही असं कृत्य करते तो मानसिक रुग्णच कसा असू शकतो याच्यावर काही निर्वाळा झाला पाहिजे. तो काय सर्टिफिकेट घेऊन थोडी फिरते.
घटना है बड़ी और उसको हल्के में ले रहे हैं.
कलेक्टरले फॅक्सच करतात ते.
आणि भारतीय संविधान हे असं आहे, जो अपमान करत त्याचंही रक्षण करत, आम्ही त्याच्या समर्थनातच आहोत, परंतु अशा निंदनीय प्रकार घडले नाही पाहिजे पुन्हा, याच्यासाठी कडक शासनानं काहीतरी ठोस
दोषीवर कडक कारवाई करा, दखल अशी कुठली झाली नाही पाहिजे. असं प्रशासनाकडे जावं लागेल.
नाही तर आम्हाला उग्र आंदोलन करण्याची वेळ आली नाही पाहिजे.
हा त्याच्यावर.
काय करायचं? सही करतो.
आमचा जो एक सूर्यवंशी शहीद झालेला आहे, त्याला लवकरात लवकर न्याय.
या बाबतीला जर सर कसं आहे, नेहमी संवेदनशील वातावरणाला हवा दिली जाते. आता जर असं झालं नाही तर मग पुढचा याच्यापेक्षा उग्र असू शकते.
दोन वेळा त्यांना औषध द्यायचे, आणखी दोन आपल्याकडे जमा करायचे. तायडे मॅडम येतील, त्यांना सांगितलं एक एक पाठवा कलेक्टर ऑफिसला आणि की ऑफिस
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे बाईट होऊन बाईट कोण दिला बाईट? तुम्ही दिला. 10/12/2024 रोजी परभणी येथील रेल्वे स्टेशनवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोरील savidhan प्रतिमेचा जो अवमान केला गेला त्या घटनेचा आम्ही Chandur Bazar तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. गेल्या काही वर्षापासून या संविधानाचा जो अवमान या इथे चालतो या घटनेचा आम्ही सदर समस्त चांदूर बाजारवासीय संपूर्ण देशातील मंडळी निषेध करतात. ही घटना खरोखर दुःखद घटना आहे, कारण savidhan सांगते की जो संविधानाचा अपमान करते त्याला सुद्धा संविधानाने संरक्षण दिलेलं आहे. आणि savidhan हे कोणा धर्माचं नसून savidhan हे सर्वांसाठी आहे, कारण 395 कलमे 12 परिशिष्टाच्या 20 विभागाचा विभागणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला अखंड ठेवण्यासाठी जे savidhan निर्माण केलं त्या संविधानाचा अपमान करणं हे कुठेतरी चुकीची बाब आहे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही आज Chandur Bazar tahsil ऑफिसला निवेदन दिलं. याच्यावर जर कठोर कारवाई झाली नाही तर उद्या या येथील समाज, बौद्ध समाज, संपूर्ण समाजातील तळागाळातील संपूर्ण समाज हा पेटून उठेल आणि याची जबाबदारी सर्वस्वी राज्य शासनाची असेल. त्याचबरोबर दुर्दैवी घटना अशी आहे की पोलीस कोठडीत असलेला एखादा व्यक्ती मृत्युमुखी पडतो आणि त्याचा मृत्यू होतो, ही सुद्धा निंदनीय बाब आहे. त्या घटनेची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि कडक चौकशी झाली पाहिजे. त्या घटनेला दाबता कामा नये. आणि म्हणूनच आम्ही सर्वजण इथं निषेधार्थ आलो होतो. आम्ही समस्त बांधवांनी आज संविधानाचा जो अपमान झाला त्याच्याविषयी निषेध व्यक्त केला आहे आणि पुढे जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू हे आपणाला याद्वारे सांगतो.
तसंच हे कोणती राजकीय पार्टीचं नसून याच्यात सगळे जे आंबेडकरी जनता आहे, तसेच संविधानावर प्रेम करणारे, संविधानाला आपलंसं मानणारे सगळ्या जाती समूहातल्या लोकांचा हा एक एकत्रित निदर्शन मोर्चा आहे. याच्यात कुठलंही राजकीय हे नाही, हस्तक्षेप नाही आहे किंवा कोणत्याही राजकीय पार्टीचं समर्थन नाही आहे. उलट सगळ्या समाजाच्या लोकांनी इथे येऊन याचा निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्र आले.
सर्व बहुजन चळवळीतील लोक इथे एकत्र आले आहे. ठीक.
विटंबना केली, त्याचा उद्रेक पूर्ण parbhani जिल्ह्यामध्ये गेला. parbhani जिल्ह्यातील तेथील स्थानिक लोकांनी तेथे शांततेत आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. ते शांततेतील आंदोलन सुरू असताना कोणी समाजकंटकांनी त्यामध्ये घुसून तेथे जाळपोळ केली आणि आमच्या बौद्ध बांधवांनी जे आंदोलन उभं केलं होतं त्यामध्ये जाळपोळ केली, लाठीचार्ज केला आणि पोलिसांनी त्या आंदोलकांवर अमानुष अत्याचारासहित लाठीचार्ज केला. त्यामध्ये आमचा भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीस कठडीमध्ये असताना त्याचा संशय नसून ते जाणीवपूर्वक त्याचा काय आम्हाला त्याच्यावर संशय आहे पोलीस प्रशासनावर, त्याचा तेथे मृत्यू झाला आहे, तो शहीद झालेला आहे. त्याच्या स्मरणार्थ आम्ही उद्रेक करून तहसीलदारांना निवेदन दिलं आहे का दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी आहे. जर अन्यथा जर ही कारवाई करण्यात प्रशासनाने विलंब केला तर आम्ही यापेक्षा अधिक उग्र असं आंदोलन इथे उभं करू, असं आवाहन आम्ही आज तहसीलदारांना.
घरात आम्ही सापही पाडले असते, चुकून थोडी बुद्धाशी ओळख झाली, नाहीतर पुन्हा भीमा कोरेगाव घडले असते. पण आपल्याला असं करायचं नाही, संविधानाच्या मार्गाने चालायचं आहे. इथंच थांबतो. जय भीम.